दिवसाची सुरुवात येशू बरोबर. मध्यंतरी कदाचित मी ही गोष्ट सांगितली सुद्धा असेल की एक मनुष्य दवाखान्यात ॲडमिट होतो. त्याची तब्येत बरी नसते जास्त आणि त्याला एक असाध्य रोग नंतर झालेला आहे असं डॉक्टर सांगतात. आणि डॉक्टरांचं असं निदान असतं की साधारण तो 1 किंवा 2 महिने जास्तीत जास्त जगू शकेल. आणि मग ही त्या माणसाची शेवटी जनरल वॉर्डमध्ये त्याला ठेवलं जात होतं, इतर पेशंटही असतात आणि त्याची खाट जी असते, बेड असतो, तो एक खिडकीजवळ ठेवला जातो. आणि तो <clears throat> त्या व्यक्तीला माहीत असतं की आपण काही महिनेच जगणार आहे. आणि तो बसल्या जागी तो नेहमी लोकांना सल्ला द्यायचा आणि लोकांबरोबर चांगल्या प्रकारे बोलायचा, लोकांना उत्तेजन द्यायचा, त्यांच्यासाठी प्रार्थना करायचा आणि त्यांना कधीकधी हसवायचा. आणि खिडकीबाहेर बघून मग तो लोकांना सांगायचा, हे खिडकीबाहेर बघा, असं चाललेलं आहे, खिडकीबाहेर बघा, वाहनं जात आहेत. आणि मध्येच कुठेतरी काय ॲक्सिडेंट झाला की तो सांगतो, त्यांना रंगवून सांगायचा की बघा कशी ते तिकडं भांडत आहेत. आणि ते गमतीदार पद्धतीने त्यांना तो सांगायचा, सर्वांना तो हसवायचा. आणि संध्याकाळी सर्वांसाठी तो बसून प्रार्थना करीत असे. आणि एक दिवस तो मृत्यू पावला आणि त्याची खाट रिकामी झाली. आणि एका व्यक्तीने, एका पेशंटनी सांगितलं, डॉक्टरांना विनंती केली की मला त्या खाटेवर, ती खाटेची जागा मला द्या, मला त्या खाटेवर इथून पुढे झोपायचं आहे. आणि मग त्याला त्या खाटेकडे नेलं आणि त्यांनी ती उत्सुकतेने खिडकी उघडली. आणि खिडकी उघडल्यावर त्याला दिसलं की बाहेर काही नाही आहे, बाहेर एक भिंत आहे फक्त. आणि फक्त भिंत दिसत होती बाहेर. जो मग व्यक्ती तसा वर्णन करत होता तसं काहीही नव्हतं. आणि त्याला व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्यांनी सांगितलं, हा व्यक्ती मरणार होता, परंतु आमच्यासाठी तो प्रार्थना करायचा, आम्हाला उत्तेजन द्यायचा, आम्हाला हसवायचा आणि आज तो ह्या ठिकाणी आम्हाला आनंदी ठेवून तो निघून गेला. येशूने सुद्धा जाताना प्रभू आपल्या शिष्यांना सांगितलं की मी तुम्हाला अनाथ असं सोडणार नाही. त्यांनी शिष्यांसाठी प्रार्थना केली. तो प्रार्थना करीत असे की बघा वचन काय सांगतं, योहान 17 आणि 11 वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो, John chapter 17 and verse 11. प्रभू येशू ख्रिस्त असं म्हणतो की पवित्र हे पवित्र बापा, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना राख, ह्यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनी सुद्धा एक व्हावे. प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांसाठी प्रार्थना करत होता. त्याला माहीत होतं की त्याला वधस्तंभावर जायचं आहे, काही दिवसांनी तो ह्यांना सोडून जाणार आहे, त्यांच्याबरोबर नसणार आहे. परंतु तरी शिष्यांना तो धीर देत होता, त्यांच्यासाठी प्रार्थना करत होता, त्यांना उत्तेजन देत होता. आपल्या आजारपणामध्ये, आपल्या एकटेपणामध्ये आपल्याला सुद्धा असं वाटतं कोणीतरी आपल्यासाठी प्रार्थना करावी, पण आपणही त्याच प्रकारे इतरांसाठी सुद्धा प्रार्थना केली पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र याचा 6वा अध्याय आणि 18 वचन, Ephesians chapter 6 and verse 18. सर्व प्रकारची प्रार्थना व विनंती करा, सर्व प्रसंगी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा आणि ह्या कामी पूर्ण तत्परतेने व सर्व पवित्र जनासाठी विनवणी करीत जागृत राहा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.